Hello student, welcome back welcome back to your favourite channel Easy English Grammar for eight nine ten. Students, तुमच्यासाठी खूप चांगली अशी एक बातमी घेऊन मी आलेली आहे आणि आजपासून आपण सुरू करणार आहोत फ्री, अगदी फ्रीमध्ये इंग्रजी विषयासाठी free tuition classes. यामध्ये आपण इंग्रजी विषयाचा अभ्यास करणार आहोत. नववी आणि दहावी याच्यासाठीचा येणारा जो क्वेश्चन पॅटर्न आहे त्या क्वेश्चन पॅटर्ननुसार आपण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. सुरुवात होणार आहे ती ग्रामरने. अगदी ग्रामर बेसिक पासून आपण शिकणार आहोत. त्याचबरोबर त्याच्या पूर्वी ग्रामरही सुरू करण्याच्या पूर्वी आपल्याला पाहायचं आहे क्वेश्चन पॅटर्न. सो जो काही क्वेश्चन पॅटर्न असणार आहे तो अभ्यास करून त्यानंतर त्या क्वेश्चन पॅटर्ननुसार आपण संपूर्ण ग्रामरचा अभ्यास अगदी बेसिक पासून, झिरो लेवल पासून, तुम्ही बिगिनर्स असाल तरी त्या सर्वांसाठी आपल्याला तो पाहायचा आहे. तर हे जे ट्युशन क्लासेस आहेत ते अगदी फ्री आहेत, यासाठी कुठल्याही प्रकारची फीस नाही. मग काय करावं लागणार आहे, तर यासाठी फक्त तुम्हाला आपले दररोज येणारे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला पाहावे लागणार आहेत आणि ते पाहून एक नोटबुक घेऊन त्यामध्ये तुम्हाला हा दररोज शिकवलेला भाग अभ्यास करून आणि त्यावर जो काही होमवर्क असेल त्यानुसार तो तुम्हाला होमवर्क नोट डाऊन करावा लागेल आणि जे मी रूल्स इथे समजावून सांगेल तेही तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. तर यासाठी कुठलीही फीस नाही, फक्त चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चॅनल सबस्क्राईब करा, त्याचसोबत त्यापुढे बेल आयकॉनचं बटन असतं ते दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटीस मिळत राहतील आणि तुम्ही अगदी कुठल्याही प्रकारचा अडथळा न येता हे आपले जे क्लासेस आहेत ते करू शकता. नाइन्थ आणि टेन्थ दोन्हीचा सिलेबस सेम असतो, त्यामुळे भरपूर ग्रामरचा भाग आणि रायटिंग स्किलचा भाग सेम असतो, त्यामुळे आपण हे दोन्हीसाठी मी तुम्हाला हे सांगत आहे. पण स्पेशली हे सर्व क्लासेस टेन्थच्या दृष्टीनं आपण घेत आहोत. जे नाइन्थला स्टुडंट आहेत त्यांचं नाइन्थचं पण प्रिपरेशन होणार आहे आणि प्लस टेन्थचं सुद्धा प्रिपरेशन होणार आहे. तेव्हा जरूर आपल्या चॅनलची जी लिंक आहे ती तुमच्या फ्रेंड्समध्ये जरूर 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 सर्क्युलेट करा, जरूर सर्वांना पाठवा, जेणेकरून प्रत्येक जण आपला हा क्लास करू शकेल. सुरुवात करूया क्वेश्चन पॅटर्न पासून. येस स्टुडंट, जसं की तुम्ही पाहू शकत आहात, आता आपल्याला पाहायची आहे मार्किंग स्कीम. क्वेश्चन पेपर तुमचा नेमका नववी आणि दहावीचा कसा येतो, सेम सेम पॅटर्न आहे नाइन्थ आणि टेन्थचा. तर चला तर मग सुरुवात करूया. संपूर्णतः तुमचा जो क्वेश्चन पेपर आहे त्याची विभागणी सहा भागामध्ये केलेली असते. जसं की इथे आपण पाहतो सेक्शन वन, ठीक. सो याच पद्धतीनं सेक्शन वन टू थ्री अशी सहा भागात विभागणी असते. पहिल्या सेक्शनमध्ये आता पहा, तुम्हाला तर माहिती आहे की इंग्रजीचा पेपर हा आपला ऐंशी मार्क्सचा असतो आणि तोंडी परीक्षेचे वीस मार्क असतात. ऐंशी मार्क्सचा हा लेखी पेपर हा या पद्धतीने येतो. ते समजून घेऊया, कारण पेपर पॅटर्न समजला की अभ्यास करणं सोपं जातं. तर बघा, पहिला क्वेश्चन असतो तुमचा सेक्शन वन मध्ये लँग्वेज स्टडी. दहा मार्कांसाठी आपण हा क्वेश्चन आपल्याला येत असतो. यामध्ये ए पहा, इथे एक बीट दिलेला आहे ए बीट आणि इथे आहे बी बीट, असे दोन बीट मध्ये याची विभागणी असते. पहिल्या बीट मध्ये तुम्हाला आठ मार्कांसाठीचे गुण, आठ गुणांसाठीचे प्रश्न येतात. यामध्ये एकूण सहा बीट असतात. बघा इथे दाखवलेत मी. पहिलं बीट आहे, याच्यामध्ये तुम्हाला कंप्लीट the following words येतं, रिकाम्या जागा येतात, एक लेटर मधलं मिसिंग असतं ते तुम्हाला भरायचं असतं आणि शब्द अर्थपूर्ण तयार होईल असा शब्द तयार करायचा असतो. त्यानंतर दुसरामध्ये असतो अल्फाबेटिकल ऑर्डर. याच्यामध्ये दोन प्रकारचे प्रश्न येतात, अल्फाबेटिकली आपल्याला ते करेक्ट लावायचे असतात. Punctuate the following, याच्यामध्ये योग्य त्या विरामचिन्हांचा उपयोग करून आपल्याला दिलेले दोन वाक्य असतात, ते दोन वाक्य आपल्याला योग्य विरामचिन्ह भरून ते कंप्लीट करायचे असतात. त्यानंतर फोर्थ क्वेश्चन असतो मेक फोर वर्ड्स. तुम्हाला एक मोठा शब्द दिला जातो आणि त्या शब्दांपासून तुम्हाला मिनिंगफुल अशा प्रकारचे चार शब्द तयार करायचे असतात. इन डिटेल मध्ये आपण क्वेश्चन वाईज हे पुन्हा अभ्यासणारच आहोत. इथे मी तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगते. पाचवं बीट असतं बघा रिलेटेड वर्ड्स. सहावं बीट असतं वर्ड चेन. अतिशय सोपे सोपे अशा प्रकारचे हे सहा दिलेले असतात क्वेश्चन, सहा पैकी तुम्हाला चारच लिहायचे आहेत, म्हणून याला गुण आहेत आठ. ठीक. त्याच्यानंतर यामध्ये एक बी बीट येतो, याच्यामध्ये दोन गुणांचे प्रश्न येतात. Do as directed याप्रमाणे क्वेश्चन असतो. याच्यामध्ये पुन्हा ए आणि बी अशी विभागणी असते. मी लिहिली नाहीये जागेअभावी, पण तोंडी सांगते की ए बीट मध्ये नेमकं काय येतं. तर याच्यामधला ए मधला जो क्वेश्चन असतो त्यामध्ये एक फ्रेज दिलेली असते आणि मराठीत कसं वाक्यात उपयोग करता त्याच पद्धतीने इंग्रजीमध्ये त्या शब्द येईल असा वाक्यात उपयोग करायचा असतो. अशा प्रकारचं एक वाक्य असतं आणि एक क्लॉजवर वाक्य असतं, दोन्हीपैकी एक लिहायचं असतं. पुन्हा दुसरा एक क्वेश्चन असतो ते प्रिफिक्सवर आधारित असतो. सो अशा पद्धतीचे दोन मार्काचे do as directed मध्ये क्वेश्चन येतात. आता बघा नेक्स्ट सेक्शन. आता हे सगळं पाहायचंय आणि ठरवायचंय तुम्हाला की तुम्हाला कोणतं हार्ड जातं, तुम्हाला कोणतं इझी जातं, तुम्हाला कोणत्या भागावर जास्त स्ट्रेस द्यावा लागेल, कशाचा अभ्यास जास्त करावा लागेल. ठीक. सो नेक्स्ट बघूया सेक्शन सेकंड. हा असतो बघा सेक्शन सेकंड, हा टेक्स्च्युअल पॅसेजवर. तुमच्या धड्यामध्ये टेक्स्ट बुक मध्ये चार युनिट आहेत. सो चार युनिट पैकी तुम्हाला दोन पॅसेजेसवर इथे प्रश्न येतात. पॅसेज वन मध्ये दहा मार्कांचे प्रश्न असतात आणि पॅसेज टू मध्ये पुन्हा दहा मार्कांचे प्रश्न असतात. असे एकूण हा वीस गुणांचा प्रश्न असतो. अतिशय इम्पॉर्टंट अशा प्रकारचा हा क्वेश्चन असतो. याचे सर्व प्रश्न दोन दोन मार्काचे याप्रमाणे हे बीट असतात, हे पण आपण डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. सो बघा, हा झाला अतिशय महत्वाचा एक भाग. आता त्याच्यानंतर पहा सेक्शन थ्री. हा सेक्शन थ्री असतो पोएट्रीवर. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये ज्या पोएम्स आहेत त्यामध्ये तुम्हाला हा दहा मार्काचा प्रश्न विचारला जातो. इथे सुद्धा पॅसेज तुम्हाला परीक्षेमध्ये दिलेले असतात, त्या पॅसेजमधून उत्तरं शोधून लिहायची असतात. तसंच कवितेमध्ये सुद्धा कविता तुम्हाला दिलेल्या असतात, दोन कवितांवर आधारित प्रश्न येतात आणि दोन्ही कविता ह्या तुम्हाला पेपरला दिलेल्या असतात. सो दिलेल्या म्हणजे त्या छापून आलेल्या असतात, त्यातूनच तुम्हाला उत्तरं लिहायची असतात. जसं बघा ए वन मध्ये प्रश्न सॉरी ए मध्ये प्रश्न असतो स्टांजावर आधारित. एक स्टांजा म्हणजे तुम्हाला एक पूर्ण पोएमच दिलेली असते आणि याच्यामध्ये तुम्हाला पाच मार्कांचे वेगवेगळे प्रश्न विचारलेले असतात. हा झाला पाच गुणांचा प्रश्न. आणखी एक पोयम दिलेली असते आणि त्यावर आधारित appreciation of poem असा एक क्वेश्चन येतो, ज्याला मराठीत तुम्ही रसग्रहण म्हणता. तर याच्यामध्ये तुम्हाला कवितेचं नाव काय, कवीचं नाव काय वगैरे वगैरे असे एकूण पाच गुणांचे प्रश्न येतात. इन डिटेल मध्ये प्रत्येक क्वेश्चन कसा येतो, या प्रत्येक क्वेश्चनचे आपण आतापर्यंत बोर्डच्या परीक्षेला आलेले सर्व प्रश्न यावर सुद्धा डिटेल असे सेपरेट व्हिडिओ आहेत, त्याच्या प्लेलिस्ट सुद्धा आपल्याला तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध आहे. आता आपण आजपासून पुन्हा नव्याने हा अभ्यासक्रम सुरू करतो आहोत, जेणेकरून तुम्हाला ट्युशन वगैरे लावायची काहीही गरज नाही. दररोजचा हा एक व्हिडिओ जर तुम्ही केलात, पाहिलात, प्रिपेअर केलात तर तुम्हाला कुठल्याही ट्युशनला जायची गरज नाही. फक्त एकच गोष्ट करायची, चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या पुढचं बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला दररोजचा व्हिडिओ तुम्हाला कळेल, आला की त्याचे नोटिफिकेशन येईल. सो बघा, अशा पद्धतीने अभ्यास केला तर तुमचे नक्कीच पाच ते दहा हजार रुपये सहज वाचू शकतात. बिना क्लास लावता तुम्ही दररोज हा अभ्यास आपण माझ्यासोबत करू शकता. सो बघा, नेक्स्ट आहे आपला section four, non textual passage. आता काय असतं हे नॉन टेक्स्च्युअल? तर नॉन टेक्स्च्युअल शब्दावरूनच कळेल तुम्हाला, जे की टेक्स्ट बुक मधला पॅसेज नसतो. सो हा टोटली अनसीन पॅसेज असतो दहा मार्कांसाठी. ए मध्ये अनसीन पॅसेज देतात एक, त्यावर आधारित प्रश्न असतात. पॅटर्न सेम असतो सीन पॅसेज सारखा. त्यानंतर यामध्ये आणखी एक नवीन आणि वेगळ्या प्रकारचं बीट आहे Summary writing. तर Summary writing साठी काय करावं लागतं, हा जो अनसीन पॅसेज दिलेला असतो याच अनसीन पॅसेजचा आपल्याला वन थर्ड मध्ये रूपांतर करावं लागतं. म्हणजे कसं, तर अनसीन पॅसेज हा साधारण अठरा ते वीस ओळींमध्ये येतो आणि त्याचा एक शॉर्ट पॅरेग्राफ तयार करायचा असतो, एक साधारण सहा सात ओळींमध्ये येईल असा, आणि तो लिहायचा असतो. अशा प्रकारे हा नॉन टेक्स्च्युअल पॅसेजवर आधारित पंधरा मार्कांचे हे प्रश्न असतात. याच्या Summary writing खूप विद्यार्थ्यांना हार्ड जाते, परंतु याच्या खूप वेगवेगळ्या ट्रिक्स मी सांगितलेल्या आहेत. आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असतील पाच पैकी पाच ते सुद्धा, आणि अगदी तुम्हाला ज्यांना कुणाला सपोज इंग्रजीत फारसं लिहिता वगैरे येत नसेल त्यांच्यासाठी पण वेगळ्या ट्रिक्स आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधून दिलेल्या आहेत आणि इथून पुढे पण आपण तो प्रत्येक भाग घेणार आहोत.
नेक्स्ट आहे पहा सेक्शन फाय. आता सेक्शन फाय मध्ये नेमकं काय येतं, तर याच्यामध्ये असतो writing skill. Again important one topic, writing skill. वीस मार्कांसाठी हे रायटिंग स्किल वरचे प्रश्न येतात. अतिशय इम्पॉर्टंट, विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी हार्ड जाणारे हे बिट्स असतात, परंतु मी तुम्हाला ज्या मेथड शिकवेल त्या मेथडने तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला याचे वीस पैकी वीस गुण पडू शकतात. फक्त प्रॅक्टिस विथ मी, मी जसं सांगेल त्या पद्धतीनं प्रॅक्टिस करणं गरजेचं असेल. आता क्वेश्चन कसे येतात बघूया. रायटिंग सेक्शन मध्ये तुम्हाला लेटर रायटिंग हा पहिला क्वेश्चन असेल. याच्यामध्ये दोन लेटर दिलेले असतात, एक Formal letter आणि एक informal letter. दोन्हीपैकी एकच लिहायचं असतं. पाच गुणांचा हा प्रश्न असतो. रायटिंग स्किल मध्ये बघा प्रत्येक प्रश्न हा पाच पाच गुणांचा असतो. तर बघा पहिल्यांदा हा लेटर रायटिंगचा क्वेश्चन आहे, याचे फॉर्मॅट आणि सर्व काही आपण पाहणारच आहोत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन असतो बघा, याच्यामध्ये आता इथून पुढचे क्वेश्चन असतात निबंधाचे. सो तीन वेगवेगळ्या प्रकारचे निबंध आहेत, प्रत्येकाला एक ऑर असतो. कसा बघा, Dialogue writing आणि याला ऑर असतो ड्राफ्टिंग अ स्पीच. दोन क्वेश्चन येतात, दोन्हीपैकी एक सोडवायचंय. एक तर Dialogue writing सोडवू शकता किंवा ड्राफ्टिंग अ स्पीच, म्हणजे आपण स्पीच कशी देतो त्याच पद्धतीनं स्पीच लिहायची असते. क्वेश्चन दिलेले असतात, पॉइंट्स दिलेले असतात, त्यानुसार आपल्याला स्पीच तयार करायची असते आणि ती लिहायची असते. हा क्वेश्चन पाच मार्कांसाठी असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन असतो बघा सिक्स ए मध्ये, हा असतो इन्फॉर्मेशन ट्रान्सफरवर. या दोन प्रकारचे क्वेश्चन येतात, दोन्हीपैकी एक सोडवायचा असतो. पुन्हा याला पण पाच मार्क असतात. नॉन Verbal to Verbal किंवा Verbal to nonverbal असे दोन प्रकारचे प्रश्न येतात. म्हणजे कसं, एक गिवन पॅसेज दिलेला असतो, पॅसेजवरून तुम्हाला टॅब्युलर फॉर्म मध्ये उत्तर तयार करायचं असतं किंवा टॅब्युलर फॉर्म दिलेला असतो, एखादी वेब डायग्राम दिलेली असते, flow chart, pie chart, tree diagram या प्रकारे, आणि त्याच्या उलट त्यावर पॅसेज तयार करायचे असतात, एक किंवा दोन सांगितल्याप्रमाणे. सो अशा प्रकारचे दोन क्वेश्चन एक्झामला येतात, पण तुम्हाला दिसेल इथे की ऑर मध्ये हा क्वेश्चन आहे. सो तुम्हाला जे सोपं जातं ते तुम्ही इथे सोडवू शकता. आता याच्यातले नेमके क्वेश्चन सोडवायचे कोणते, कोणते महत्वाचे आहेत, कोणते आपण सोडवले पाहिजेत हेही मी सांगणारच आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन असतो एक्सपांड the theme. हा आणखी एक पॅसेज आहे तिसरा. याच्यामध्ये News report किंवा स्टोरी असे दोन क्वेश्चन येतात, दोन्हीपैकी एक सोडवायचं असतं. आता प्रश्न राहतो त्याच्यानंतर पहा सेक्शन, लास्ट सेक्शन ट्रान्सलेशन, हा पाच गुणांचा असतो. सगळ्या प्रकारचे सहाही सेक्शनचे तुम्ही जर ऍडिशन केली तर तुम्हाला लक्षात येईल ऐंशी गुणांचे हे प्रश्न असतात. हा झाला आपला क्वेश्चन पॅटर्न. आता याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय आहे, आपण कोणते क्वेश्चन सोडवायला पाहिजेत तेही मी तुम्हाला सांगेल. सो लेटर रायटिंग मध्ये तुम्ही जो इन्फॉर्मल लेटरचा क्वेश्चन असतो तो तुम्ही सोडवू शकता.
म्हणजे जास्त मार्क्स त्याला मिळत असतात. त्यानंतर Dialogue writing सोडवा. त्यानंतर तुम्हाला Verbal to nonverbal हा क्वेश्चन सोडवू शकता आणि स्टोरी. हे जर क्वेश्चनवर तुम्ही भर दिली तर निश्चित तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. सो स्टुडंट, माझ्यासोबत राहा आणि नववी आणि दहावी कुठेही ट्युशन न लावता, क्लासेस न लावता दररोज आपण अभ्यास करून घेणार आहोत. ग्रामरही पाहणार आहोत, रायटिंग स्किलचा अभ्यास करणार आहोत आणि विथ टेक्स्टबुकचा पण अभ्यास करणार आहोत. सो दररोजचे व्हिडिओ दररोज पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्स मिळतील. Thank you so much for watching. Thank you.